श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय 40वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पूर्ववर्तले आणि कैका. वृक्ष झाला काष्ठ शुष्का, विचित्र कथा ऐकपा. गाणगापुरी असता श्री गुरु, आला एक कुष्ठी विप्रू. आपस्तंभ गार्ग्य गोत्रू, नाम तया नरहरी. येऊन या श्री गुरुमूर्तीशी, नमन करी भक्तीशी, करी स्तोत्र भोवशी, कर संपुट जोडून या. जय जया गुरुमूर्ती, ऐकोनी आलो तुझी कीर्ती. भक्तवत्सल परमज्योती, परमपुरुषा जगद्गुरु. आपण जन्मोनी संसारी, वृथा झालो दगडापरी. निंदा करती द्विजवरी, कुष्ठी म्हणून स्वामिया. वाचिला वेद यदुशाखा, निंदा करती माते लोका. ब्राह्मणार्थ न संगती देखा, अंगहीन म्हणून या. प्रातःकाली उठोनी लोक, न पाहती आपले मुख. तेने माते होते दुःख, जन्म पुरे आता मज. आता धरून निर्धारू, आलो स्वामी जगद्गुरु. तुझी कृपा न होय जरी, प्राण ते आपुला त्यजीन. श्री गुरु म्हणती द्विजाशी, पूर्वजन्मी महादोषाशी, केले होते बहुवशी, म्हणून कुष्ठी झालीस तू. आता सांगेन ते करी, तुझे पाप जाईल दुरी. होशील दिव्य शरीरी, एको भावे आचरावे. इतुके अवसरी, काष्ट एक औदुंबरी. शुष्क होते वर्ष चारी, घेऊन आले सर्पणासी. तव देखिले श्री गुरुमूर्ती, तया विप्रा निरोप देती. एको भावे करोनी चित्ती, घे गा काष्ट झडकरी. काष्ट घेऊन संगमासी, त्वरित जावे भावेसी. संगमनाथ पूर्व दिशी, भीमातीरी रोविपा. तुवा जाऊनी संगमात, स्नान करून त्या यावे त्वरित. पूजा करून अश्वत्थ, पुनरपी यावे स्नानासी. हाती धरुनी कलश दोन्ही, आणि उदक तक्षणी. शुष्क काष्टा वेळ तिन्ही, स्नपन करीत गा मनोभावे. जया दिवशी काष्टासी, पर्णे येतील सजीवेसी. पाप गेले तुझे दोषी, अंग तुझे होईल बरवे. काष्ट घेऊन डोईवरी, गेला तो भीमातीरी. संगमेश्वरा समोरी, रोविता झाला द्विजवरी. जेणे रीती श्री गुरुमूर्ती, तया विप्रा निरोप देती. आचारी तसे एकचित्ती, भक्तिभावे करोनिया. येणे परी 7 दिवस, द्विज केले उपवास. तया काष्टाशी दोन्ही कलश, भरून घाली वेळोवेळी. देखोनी म्हणत सकळे जन, तया विप्रा बोलावून. सांगता ते विवंचन, श्री गुरु निरोप लक्षण. नसेल निष्कृती तुझ्या पापा, म्हणून दिले काष्ट बापा. वाया कष्ट करता ती कापा तू ते श्री गुरूंनी निरोपिले. ऐकोनी तयांचे वचन, विप्रवर करी नमन. गुरु वाक्य मज काम, धेनु अन्यथा केवी होईल. माझे मनी निर्धारू, असत्य नव्हे वाक्य गुरु. प्राण वेचीन सचराचरू, गुरु वाक्य मज करणे. एके दिवशी श्री गुरुमूर्तीसी, सांगती झाली परियसी. स्वामींनी निरोपिले द्विजासी शुष्क काष्टा भजी म्हणोनी. किती रीती आम्ही त्यासी विनविले त्याच्या हितासी. वाया का गा कष्टसी मूर्खपणे म्हणोनी. निर्धार करुनी मानसी सेवा करतो काष्टासी. झाले सात उपवासी उदक मुखे घेत नाही. ऐकोनी शिष्याचे वचन निरोप देती श्रीगुरु आपण. जैसा भाव अंतःकरण तैसी सिद्धी पावेल. या कारणे तुम्हासी सांगेन कथा इतिहासी. सांगे सूत ऋषेश्वरासी स्कंदपुराणी परेसा. सूत म्हणे ऋषेश्वरासी गुरुभक्ती असे विशेषी. तारावया संसारी अनेक नाही पदार्थ. अयोग्य अथवा ज्ञानवंत म्हणून न पाहावा अंत. गुरु त्रयमूर्ती मनी ध्यात सेवा करणे भक्तिभावे. दृढ भक्ती असे जयापाशी सर्व धर्म साधती तयासी. संदेह न धरावा मानसी एकचित्ती भजावे. पूर्वी पांचाळ नगरात होता राजा सिंहकेत. तयासी होता एक पुत्र नाम तया धनंजय. एके दिवशी राजपुत्र गेला पारधी अरण्यात. जेथे नसती मनुष्यमात्र उदक वर्जित स्थळासी. राजपुत्र तुषाक्रांत हिंडतसे अरण्यात. सवे होता शबरदूत श्रमूनिया परेसा. श्रमोनिया शबरदूत हिंडत होता रानात. देखता झाला अवचित जीर्ण एक शिवालय. भिन्न लिंग तया स्थानी पडिले होते मेदिनी. शबरे घेतले उचलोनी म्हणे लिंग बरवे असे. शबरे म्हणे राजसुता माझे मनी ऐसा अर्था. लिंग पूजा करणे नित म्हणून घेतले परेसा. राजपुत्र म्हणे त्यासी न्यावे पाषाण लिंग घरासी. पूजा करावी शुचीसी पत्रपुष्पे अर्चोनिया. तुम्ही दंपती दोघे जण मनपूर्वक पूजा करणे. हेची लिंग गिरिजारमण म्हणून मनी निर्धारिपा. नाना परी पुष्प जाती आणाव्या तुम्ही शिवाप्रती. धूपदीप विधान रीती नैवेद्य द्यावे भस्म जाण. भस्म असेल जे स्मशानी आणावे तुवा प्रतिदिनी. द्यावा नैवेद्य सुमनी प्रसाद आपण भक्षावा. येणे परी राजकुमारू तया शबरा झाला गुरु विश्वास ठेवला निर्धारू शबरे आपुले मनात. क्वचित काळी येणे परी पूजा करी शबर शबरी. एके दिवशी तया नगरी चिता भस्म न मिळेची. हिंडोनी पाये गावोगावी चिताभस्म न मिळे काही. येणे परी सात गावी हिंडोनी आला तो घराशी. चिंता बहु शबराशी पुसता झाला श्रेयसी. काय करू म्हणे तिसी <coughs> प्राण आपला त्यजीन म्हणे. जैसे गुरुचे निरूपिले तैसे नैवेद्य पाहिजे. दिले नाही तरी वृथा झाले शिवपूजन परेसा. ऐकोनी पतीचे वचन बोले शबरी हसून. चिंता करता किंकारण चिताभस्म देईन मी. मज घालून ग्रहात अग्नी लावा तुम्ही त्वरित. काष्टे असती बहुत दहन होईल आपणासी. तेची भस्म ईश्वरासी उपरावे तुम्ही हर्षी. व्रतभंग न करा भरवंशी संतोष रूपे बोलतसे. कधीतरी शरीरासी नाश असे पर्यसी. ऐसे कार्य कारणासी देह आपला समर्पिन.
ऐकोनी स्त्रियेचे वचन शबर झाला खेदे किन्न प्राणेश्वरी तुझा प्राण केवी घेऊ म्हणतसे. ऐकोनी पतीचे वचन विनवितसे ती अंगना. कैसे तुम्हा असे ज्ञान मिथ्या मोहे बोलतसा. संदेह सोडून आपणाशी दहन करी वेगेशी. आपण होऊनी संतोषी निरोप दैते परियसा. ऐसे नाना परी पतीशी बोधी शबरी परियेसी. घरात जाऊनी पतीसी म्हणे अग्नी लावी आता. संतोषनी तो शबर बांधिता झाला घराचे द्वार. अग्नी लाविता थोर लागली ज्वाळा धुरंधर. दहन झाले शबरीशी भस्म घेतले परियसी. पूजा करुनी शिवासी नैवेद्य दिला उदारा. पूजा करता ईश्वरासी आनंद झाला बहुवसी. श्रेयसी वदिला म्हणून ऐसी स्मरण नाही तयासी. नित्य पूजा करून प्रसाद हाती घेऊन आपले श्रेयस बोलावून देत होता शबर तो. तया दिवशी तेने परी आपले श्रेय ते पाचारी. कृपासागर त्रिपुरारी प्रसन्न झाला परेसी. तो तेची शबर येऊन उभी ठेले हास्यवदनी. घेतला नैवेद्य मागोनी घेऊन गेली घरात. बोलावूनी श्रेयसी शबर पुसते तियाशी. दहन केले मी तुझसी पुनरपी केवी आलीस तू. शबरी सांगे पतीसी आठवण आपणा आहे ऐसी. अग्नी लाविता घराशी निद्रिस्त आपण झाले देखा. महाशीते पीडित आपण होते निद्रिस्त. तुमचे बोल ऐकत उठोनी आले म्हणतसे. हे होईल ईश्वर करणी प्रसन्न झाला शूलपाणी. ऐसे म्हणता तक्षणी निजस्वरूपे उभा ठेला. नमन करत लोटांगणी धावून लागती दोघे चरणी. प्रसन्न झाला शूलपाणी मागा वर मागतसे म्हणतसे. इह सौख्य संसारी राज्य दिले धुरंधरी. गती झाली त्यानंतरी कल्पकोटी स्वर्गवास. म्हणून श्री गुरु शिष्यांशी सांगते झाले परियसी. विश्वासे करुणी द्विजहर्षी शुष्क काष्ठ सेवितसे. जैसा भाव तैसी सिद्धी होईल सत्य त्रिसिद्धी. श्री गुरुनाथ कृपानिधी सहज निघाले संगमासी. जाऊनी करते अनुष्ठाना पहावया येती त्या ब्राह्मणा. देखून त्याचे अंतकरणा प्रसन्न झाले त्यावेळी. हाती होता कमंडळ भरले सदा गंगाजळ. उचलोनिया करकमळे घालिती उदक काष्टासी. तक्षणी काष्टासी पल्लव आहे पर्यसी. औदुंबर वृक्ष ऐसे दिसतसे समस्तांते. जैसा चिंतामणी स्पर्श होता लोखंड होय कांचनता. तैसा श्री गुरु सुधा स्पर्शता काष्ट झाला वृक्ष देखा. काष्ट दिसे औदुंबर सुदेह झाला तो विप्र. विप्र दिसे सुवर्ण देही नर गेले कुष्ठ तत्काळे. मग निघाले मठासी समस्त शिष्य द्विजांसरशी. ग्रामलोक आनंदेसी घेऊन येती आरतिया. तया विप्र बोलावून श्री गुरु म्हणती संतोषनी. कन्यापुत्र धन गोधनी तुझी संतती वाढेल. तुझे नाम जोगेश्वर म्हणून ठेवले निर्धारी. समस्त शिष्यांमध्ये थोर तूची आमचा भक्त जाण. जैसे श्री गुरूंच्या निरूपिले तयापरी त्यासी झाले. म्हणून सिद्धे सांगे नामधारक शिष्यासी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पशुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे शुष्क काष्ठ संजीवनम नाम.